राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम बावीस मे गुरुवर अत्यंत श्रद्धा ठेवावी कुस्त्या खेळून झगडून शरीर बळ वाढते अवघड उदाहरणे सोडून बुद्धिबळ वाढते तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढते आत्मिक बळ वाढणे म्हणजे देहबुद्धी कमी होणे आणि ती ते करताच परमेश्वर संकटे धाडतो पण तुम्ही काय म्हणावे अशा स्थितीत संकटे परत घेणे म्हणजे तुमचे अनुहित करणे होय त्याला तुमचे हित कशात आहे हे उत्तम कळते भोग समाधानाने भोगण्यात पुरुषार्थ आहे दुखणे आले असता औषध घ्यावे पण औषधात गुण तरी परमात्म्यानेच ठेवला ना औषधाने तरी गुण हमकास येतोस असे थोडेच आहे एकाला येतो एकाला नाही ज्याचे जात हित होणे असेल तसे परमात्मा करतो हे लक्षात ठेवावे तुम्ही एकच करावे शरण जाऊन हा भोग भोगण्याची मला ताकत दे समाधान देऊ नकोस तुझे सतत स्मरण असे परमात्म्या दुखणे भोगायचे आहे तर ते समाधानाने का नाही भोगू प्रारब्धाची तुमच्या डोक्यावरचे ओझे कर्ज एवढ्या प्रमाणात कमी नाही का होणार दुखणे आले असता त्याची उपेक्षाच करावी म्हणजे आपोआप ती कमी होईल मी म्हणजे अशा अशी अस्तित्वाशी जशी खात्री असते तशी देव आहे अशी खात्री पाहिजे आपले सद्गुरू देवच आहेत अशी आपली खात्री झाली म्हणजे आपला सद्गुरूंच्या ठिकाणी भाव आहे असे म्हणता येईल माझी सेवा तुम्ही जी करता ती तुम्ही आपल्या देहबुद्धीची केली तुम्हाला जे पसंत तसे तुम्ही केले वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे माझ्या आज्ञेत राहणे नामस्मरण करणे सर्वाभूती भगवत भाव ठेवून कुणाचे मन न दुखवणे परमात्मा सर्व करतो अशी भावना ठेवणे माझ्या सांगण्याचा परिणाम न होण्याची दोन कारणे असतील एक कारण असे की तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची शक्तीच माझ्यामध्ये नसेल किंवा दुसरे कारण असे की तुम्ही अभ्यास करीत नसाल पण परमार्थात एकदम फरक होणे बरे नव्हे समजा एखाद्याला आज एकशे पाच अंश ताप आहे आणि उद्या तो एकदम अंश झाला तर, ती बरे तसेस तर ती बरे हलु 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 ते बरे नाही मनुष्य आज रागीट आणि उद्या एकदम शांत झाला तर तीही बरे नव्हे आपल्या मध्ये हळूहळू परिवर्तन व्हावे आणि ते विवेकाने घडवून आणावे जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य भजन पूजन नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोहोचले पाहिजे तर त्याचा योग्य तो परिणाम लवकर दिसू लागेल